एपिसोडची सुरुवात हॉस्पिटलमधले एका अतिशय तणावपूर्ण दृश्याने होते. sayli मधुभाऊंच्या बेडजवळ उभी आहे, जे बेशुद्ध आहेत. sayli त्यांच्याकडे काळजीतरी नजरेने बघत असते. तेवढ्यात मॉनिटरवर एक विचित्र बीपचा आवाज येतो आणि मधुभाऊंचे हार्ट रेट्स वेगाने वरखाली व्हायला लागतात. sayli प्रचंड घाबरते. sayli घाबरून ओरडते, madhubhau, madhubhau, नक्की काय होतंय तुम्हाला? हे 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 काय? ती जोरात ओरडते, डॉक्टर, डॉक्टर, लवकर या. sayli पुन्हा मधुभाऊंना हलवत विचारते, madhubhau, काय होतंय? तेवढ्यात डॉक्टर, नर्स आणि वॉर्डबॉय धावतच आत येतात. डॉक्टर मधुभाऊंना तपासतात. डॉक्टर नर्सला आदेश देतात, ऑक्सिजन लावा. नर्स मधुभाऊंना ऑक्सिजन मास्क लावते. डॉक्टर दुसऱ्या नर्सला सांगतात, सिस्टर, सलाईन लावा. ते मधुभाऊंच्या हाताला I V म्हणजेच इंट्रावेनस लावतात आणि सलाईन सुरू करतात. हे सगळं बघून sayli अक्षरशः कोलमडून पडते. डॉक्टर सायलीला म्हणतात, तुम्ही प्लीज बाहेर थांबा. sayli रडतच विचारते, पण पण डॉक्टर, काय झालंय, काय काय? नर्स तिला बाहेर काढत म्हणते, मॅडम, प्लीज तुम्ही बाहेर थांबा, आम्हाला ट्रीटमेंट करू दे. सायलीला जबरदस्तीने रूमच्या बाहेर काढलं जातं. sayli दाराच्या काचेतून आत बघत रडत असते. ती पूर्णपणे तुटलेली दिसते. दृश्य सुभेदारांच्या घरावर जातं. सगळेजण हॉलमध्ये गंभीर चेहऱ्याने बसलेत. arjun खूप टेन्शनमध्ये येरझऱ्या घालत असतो. प्रतापराव आणि कल्पनासुद्धा काळजीत आहेत. तेवढ्यात सायलीचे आईवडील येतात, विमल आणि गडगीळ. ते दोघेही खूप घाबरलेले आणि मान खाली घालून उभे असतात. कल्पना त्यांना बघून रागाने विचारते, परत का आलात? मला अजून कोणतंही नाटक नाही बघायचं आहे. गडगीळ हात जोडून बोलतो, मला तर यांच्याशी एक शब्द बोलावासा वाटत नाही. विमल रडण्याची ॲक्टिंग करत बोलते, अहो अहो. गडगीळ तिला थांबत बोलतो, कल्पनाताई, थोडी हळद मिळेल का? नाही म्हणजे यांना लागल्या ना, थोडी लावली तर बरं वाटेल. विमल मधुभाऊंच्या आईकडे बघत बोलते, विमल. पण कल्पना मध्येच तिला थांबवते. गडगीळ हात जोडून सगळ्यांची माफी मागतो, अन्नपूर्णा मॅडम, प्रतापसाहेब, जावई बापू, आम्हाला तुमच्या सगळ्यांची माफी मागायची अहो. तो पुढे बोलतो, आमची बबली तुमच्यासारख्या चांगल्या माणसाच्या घरात सून म्हणून आली, पण आम्ही कधी तिची किंमत केली नाही हो. तो अर्जुनकडे बघून बोलतो, जावाई बापू, खरं सांगतो मी, दारू सोडलीच होती, पण काय करणार, जुने सोबती भेटले आणि मोहच आवरला नाही हो. ते म्हणतात ना, वाईट संगतीचा परिणाम, तसं काहीतरी झालं हो. विमल लगेच बोलते, ह्यांना खरंच खूप वाईट वाटलंय, चूक झाली ह्यांची, ह्यावेळा माफ करा. ते ऐकून कल्पनाचा संयम सुटतो. ती रागाने बोलते, आजपर्यंत तेच करत आलोय. ती पुढे ठणकावून सांगते, तुमचं वागणं सभ्य माणसाला शोभेसं नाहीये, हे छोट्या छोट्या गोष्टीत आम्हाला दिसतच आहे, पण आम्ही काहीही बोललो नाही, पण आज मात्र डोक्यावरून पाणी गेलं सदाशिवराव. कल्पना रागाने विचारते, अहो आज झालेला प्रकार किती भयंकर आहे हे तुमच्या लक्षात तरी येतंय का हो? अहो सायलीच्याकडे बघून आम्ही किती दिवस सहन करायचं हे? प्रतापराव सुद्धा रागाने बोलतात, आणि सदाशिव भाऊ, आमचा मुलगा आणि तुमचा जावाई या शहरातील नामवंत वकील आहे. तो गुन्हेगारांना तुरुंगात पाठवतो आणि आज तुमच्यामुळे त्याच्यावर त्याच्या सासऱ्यांना तुरुंगातून सोडवायची वेळ आली आणि तरीही तुम्हाला वाटतं आम्ही तुम्हाला माफ करावं?
सगळे शांत होतात. तेवढ्यात तन्वी म्हणजेच साक्षी बोलते, नकाच माफ करू, ह्या दोघांना ना ताबडतोब घराबाहेर काढा, म्हणजे माझ्या या रोजच्या टेन्शनमधून तरी सुटका होईल. सगळे तन्वीकडे बघतात. त्याचवेळी अर्जुनचा फोन वाजतो. तो बघतो तर sayli नाव दिसतं. तो लगेच फोन उचलतो. arjun काळजीत विचारतो, हां sayli, बोल, तू निघालीस हॉस्पिटलमधून? पलीकडून सायलीचा रडण्याचा आवाज येतो. ती रडतच बोलते, नाही, इथेच आहे मी अजून. अर्जुनला तिच्या रडण्याने धक्का बसतो. तो विचारतो, sayli, sayli काय झालंय, तू रडतीयस का? sayli रडतच याला सांगते, अहो डॉक्टरांनी सांगितलंय की मधुभाऊंची तब्येत अचानक बिघडली आहे. अर्जुनला धक्का बसतो. काय? कल्पना लगेच विचारते, काय झालं? sayli फोनवर सांगत असते, त्यांचं बीपी कमी झालंय आणि पल्स पल्स रेट असंच काहीतरी म्हणाले, मला खूप भीती वाटतीये. arjun तिला धीर देत बोलतो, sayli, sayli हे बघ, ऐक माझं, तू टेन्शन घेऊ नकोस, डॉक्टर्स आहेत तिथे, ते ट्रीटमेंट देतायत, मी लगेच निघतो, ओके? तो फोन कट करतो. कल्पना काळजीत विचारते, arjun काय बोलतीये sayli? arjun सगळ्यांना सांगतो, मधुभाऊंचं काय, ठीक आहेत ना ते? arjun टेन्शनमध्ये सांगतो, नाही ॲक्च्युली मधुभाऊंची तब्येत बिघडली आहे जरा, त्यांचे वायटल्स वरखाली झालेत, sayli खूप टेन्शनमध्ये आहे. कल्पना लगेच बोलते, अरे तिला काळजी तर वाटणारच ना. हे बघ arjun, तू आता लगेचच निघ, कारण सायलीला तुझी नक्कीच गरज असणार आहे. तन्वी मात्र हे सगळं ऐकून मनातल्या मनात बोलते, खरंच मस्त न्यूज आहे, म्हातारा एकटाच खपला ना तर आमच्या डोक्यावरची तांकी तलवार जाईल. तेवढ्यात प्रतापराव बोलतात, arjun एकटा जाऊ नकोस, चल मी येतो तुझ्याबरोबर, मधुभाऊंची मेडिकल हिस्ट्रीची फाईल आहे माझ्याकडे, मी ती घेऊन येतो, लवकर ये. arjun हो म्हणतो. कल्पना देवाला हात जोडून प्रार्थना करते, सायलीच्या मागे हे काय लागलंय ते देवच जाणे, किती घाबरली असेल ना बिचारी. arjun आणि प्रतापराव ठाईत निघून जातात. दृश्य हॉस्पिटलमध्ये जाता sayli आयसीयूच्या दाराबाहेर उभी राहून नर्सला विचारत असते. sayli काकुळीतेने विचारते, सिस्टर madhubhau कसे आहेत? नर्स रागातच बोलते, अहो सांगितलं ना, ट्रीटमेंट सुरू आहे, कळेल लवकरच. sayli पुन्हा विचारते, पण डॉक्टरांचं काय, काय म्हणाले? नर्स चिडून बोलते, कळेल लवकरच. sayli पुन्हा अडवायला जाते, मॅडम अहो ऐका ना, पण नर्स निघून जाते. sayli पूर्णपणे हतबल होते. ती रडतच स्वतःशी बोलते, किती परीक्षा बघणारेस तू माझी देवी आई? ज्यांना मी माझे आई-बाबा मानत नाही ते माझ्या घरात आहेत आणि ज्यांना मी माझे वडील मानते त्यांना तू माझ्यापासून हिरावून घेणार आहेस का गं? हे असं होऊ नाही देणार अजिबात. जर माझी श्रद्धा खरी असेल ना तर तू त्यांना माझ्यापासून अजिबात हिरावून नाही घेऊ शकणार. हा निर्धार करून sayli तिथून निघते. थोड्याच वेळात arjun आणि प्रतापराव हॉस्पिटलमध्ये पोचतात. arjun प्रतापरावांना बोलतो, ट्रीटमेंट सुरू आहे पण sayli कुठे नाहीये? प्रतापराव म्हणतात, अरे पण ती इथेच मधुभाऊंच्या रूमच्या बाहेरच असायला हवी होती.
arjun काळजीत बोलतो, डॅड, मला वाटतं ती औषधं घ्यायला गेली असेल, थांब बघतो मी. तो नर्सला अडवून विचारतो, नर्स, अ, माझी बायको इथेच असायला हवी होती ना? sayli sayli सुभेदार? नर्स सांगते, ते इतका वेळ इथेच उभे होते, रडत पण होत्या, आत्ताच बाहेर गेल्या. अर्जुनला धक्का बसतो, बाहेर गेल्या? प्रतापराव म्हणतात, अरे पण कुठे गेली? arjun बोलतो, डॅड, तू एक काम कर, तू बाहेर जा, तिला शोध, मी इथे आहे, तू इथली काही काळजी करू नकोस, जा जा. arjun हो डॅड म्हणतो आणि मी फोन करतो तिला असं बोलून धावतच बाहेर जातो. arjun हॉस्पिटलच्या बाहेर धावत येतो आणि बघतो तर sayli रस्त्यावरून अनवाणी म्हणजे बेअरफूट चालत निघालेली असते. arjun जोरात ओरडतो, sayli, sayli, थांब sayli. तो धावत जाऊन तिचा हात पकडतो आणि विचारतो, काय झालंय तुझं? जातीयस कुठे तू? अगं मी येऊन बघतो हॉस्पिटलला तर नर्स म्हणालीये मला की तू आत्ताच बाहेर पडलीयस आणि चपला कुठे आहेत? sayli ठामपणे उत्तर देते, मी मंदिरात देवी आईला जाब विचारायला चाललीये. अनवाणी गेले तर कदाचित तिला माझी इच्छा पूर्णच करावी लागेल. arjun तिला तिची काळजी वाटते. तो ओरडतो, अगं काय वेडेपणा आहे हा, हे बघ इमोशनल होऊन असं काही करू नकोस तू. आणि मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये चांगली ट्रीटमेंट मिळतीये. sayli निर्धाराने बोलते, त्यांना त्यांचं कर्तव्य करू देना, मी माझं कर्तव्य करते. मी देवळात अनवाणी चालतही जाणार आणि अनवाणीच नव्याण्णव प्रदक्षिणाही घालणार. arjun तिचा हा निर्धार बघतो. तो एक क्षण विचार करतो आणि बोलतो, फाईन, तू ऐकणार नाहीयेस ना, मग ठीक आहे, मी सुद्धा तुझ्यासोबत येतोय. डॅड आहेत हॉस्पिटलमध्ये, ओके चल. sayli त्याच्याकडे बघते आणि दोघंही मंदिराच्या दिशेने चालू लागतात. दृश्य परत सुभेदारांच्या घरावर येतं. कल्पना, पूर्णा आणि तन्वी हॉलमध्ये बसल्या आहेत. पूर्णा कल्पनाला धीर देत म्हणते, बिचाऱ्या सायलीची खूप ओढाताण होतीये नाही? तिला तिचे आई-वडील सापडल्याचा धड आनंदही मिळत नाहीये, तोच आता मधुभाऊंची तब्येत अचानक बिघडली. कल्पना दुःखी स्वरात बोलते, sayli लहानपणीच हरवली आणि मधुभाऊंना सापडले, हे किती बरं झालं ना? नाहीतर या भयंकर लोकांच्या संस्कारात वाढली असती तर रिना मीना टीनासारखीच झाली असती. तन्वी हे ऐकून चिडते. कल्पना पुढे म्हणते, हा विचार जरी केला ना तरी मला कसं तरी होतंय. पूर्णा बोलते, सायलीचं सगळं चांगलंच होणार आहे. इतक्या स्वच्छ मनाची मुलगी आहे ती, देव तिला दुःख देणारच नाही. कल्पना म्हणते, हो, मलाही तेच वाटतंय. मधुभाऊसुद्धा लवकरात लवकर बरे होतील आणि ते लोखंड्यांचा पण काहीतरी मार्ग लागेल. आता ना पुन्हा ही सगळी टेन्शनं जायला हवीत. हे सगळं बोलणं विमल आणि गडगीळ दाराच्या आडून ऐकत असतात. गडगीळ विमलला कुजबुजतो, टेन्शन म्हणजे आपण की काय? विमल घाबरून बोलते, अरे देवा, आता हे आपल्याला गाशा गुंडाळून परत पाठवतात की काय?
गडगीळ बोलतो, ते जेल प्रकरण आलं ना मध्ये, त्यामुळे हे सगळं झालं. लवकर लक्षात आलं तुमच्या? विमल चिडून म्हणते, ए, आता ह्या सगळ्यामुळे ना ही सगळी श्रीमंती, रोज असा गोडावर हात मारणं आणि कुठं पण जाताना गाडीत बसून जाणं, हे सगळं बंद होणार आहे. गडगीळ वैतागून बोलतो, ते काय आयुष्यभर पुरणार होतं का आपल्याला? आयुष्यभर मिळणार होतं का? हळू, काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली होतीस? चल आता खोलीत, पुढचं ठरवायला पाहिजे. दोघंही तिथून निघून जातात. दृश्य मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर येतं. sayli अनवाणी चालते. arjun तिच्यासोबत चालतोय. अर्जुनच्या फोनची रिंग वाजते. प्रतापराव फोन करतात. arjun विचारतो, हा डॅड, बोला. प्रतापराव सांगतात, अरे arjunsayli भेटली का रे? arjun सांगतो, हो हो, ती भेटलीये, ती मंदिराला चाललीये, मी आहे तिच्यासोबत. madhubhau ठीक आहेत ना? प्रतापराव सांगतात, नाही नाही, इथे डॉक्टरांची धावपळ सुरूच आहे, पण तू इथली काही काळजी करू नकोस, माझ्यासोबत चैतन्यसुद्धा आहे, आम्ही इथलं बघतो सगळं, आम्ही डॉक्टरांसोबत बोलतोय, तू तिची काळजी घे. arjun हो म्हणतो आणि फोन ठेवतो. ते चालत असताना अचानक sayli जोरात किंचाळते आणि खाली बसते. आई! arjun धावत तिच्याजवळ जातो. sayli, sayli, काय झालंय? तो बघतो तर सायलीच्या तळपायातून रक्त येत असतं. एक मोठी काच तिच्या पायात घुसलेली असते. अर्जुनला मोठा धक्का बसतो. sayli, sayli, थांबू, थांबू, सावकाश. तो तिचा पाय हातात घेतो आणि ती काच काढण्याचा प्रयत्न करतो. sayli वेदनेने विव्हाळत असते. arjun ती काच बाहेर काढतो आणि बोलतो, सांगतो मी तुला, गाडीने जाऊया ना? तो तिला आधार देत उभा करतो. दोघंही मंदिराच्या पायऱ्यांपर्यंत पोचतात. sayli लंगडतच पायऱ्या चढते. देवीच्या मूर्तीसमोर येऊन ती हात जोडते. फ्लॅशबॅक सुरू होतो, ब्लॅक अँड व्हाईट. सायलीला मधुभाऊंचे शब्द आठवतात. madhubhau बोलतात, रक्ताने नाही, पण तू माझी मुलगी आहेस. madhubhau बोलतात, तुला माहीत नाही पण मी तुला ओळखतो. madhubhau बोलतात, तू या आश्रमात कशी? फ्लॅशबॅक संपतो. sayli देवीसमोर हात जोडून उभी असते. त्याचवेळी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर मधुभाऊंवर उपचार करत असतात. मधुभाऊंची प्रकृती गंभीर असते. इकडे मंदिरात sayli तिची प्रदक्षिणा सुरू करते. ती जखमी पायाने लंगडत अनवाणी प्रदक्षिणा घालत असते. arjun तिच्या मागे उभा राहून हे सगळं बघत असतो. त्याला तिची अवस्था बघवत नसते. sayli pradakshina घालत असताना तिला पुन्हा भूतकाळ आठवतो. फ्लॅशबॅक सुरू होतो, ब्लॅक अँड व्हाईट. madhubhau सायलीच्या आईला मिठी मारतात. फ्लॅशबॅक संपतो. sayli pradakshina पूर्ण करते. ती देवीची आरती करते. अर्जुनसुद्धा तिच्या मागे उभा राहून टाळ्या वाजवत असतो. सायलीच्या डोळ्यात पाणी असतं आणि ती पूर्ण श्रद्धेने आरती करत असते. ती आरती सगळ्यांना देते. तेवढ्यात अर्जुनचा फोन पुन्हा वाजतो. तो फोन उचलतो. पलीकडून चैतन्य बोलतो, हॅलो, गुड न्यूज आहे. डॉक्टर म्हणालेत की madhubhau स्टेबल झाले आहेत. त्यांच्यावर असलेला धोका टळलाय. त्याच्या चेहऱ्यावर हसू येतं. That's great. तो फोन कट करतो आणि लगेच सायलीकडे वळतो. arjun हसतच सायलीला बोलतो, sayli, देवीनं तुझं ऐकलं. मधुभाऊंची तब्येत स्टेबल झालीय. He is out of danger now.
हे ऐकताच सायलीच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. ती देवीसमोर हात जोडते. sayli रडतच बोलते, देवी आई, तुझे खूप खूप आभार देवी आई. तू माझ्यावर चिडली नाहीस, रुसली नाहीस, तरी तू माझी आहेस आणि मला कधीच एकटा सोडणार नाही, मला माहीत होतं. तुझे खूप खूप आभार. ती अक्षरशः ढसाढसा रडते आणि arjun तिच्याकडे बघत राहतो. आणि पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की sayli आणि arjun हॉस्पिटलमध्ये परत आले आहेत. sayli arjunला विचारते, जेव्हा तू त्यांना भेटायला गेला होतास तेव्हा काय बोललीस त्यांच्याशी? arjun एक मोठा गौप्यस्फोट करतो, मी त्यांच्याशी आईबाबांबद्दल बोललो. सायलीला धक्का बसतो. म्हणजे? arjun सांगतो, तुझे आई-बाबा कोण आहेत हे madhubhauंना माहिती आहे. sayli शॉक होऊन बघते. कृपया या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. धन्यवाद.